नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? किती जरी ठरवलं ना की कोल्हापूरला आता जायचं नाही भरपूर दिवस, म्हणजे एक दोन महिने तरी जायचं नाही बाबा, असं जरी ठरवलं ना तरी ॲक्सिडेंटली योग येतोच जायचा. आणि माझं मन पण ऑलवेज रेडीच असतं. तुम्हाला माहिती आहे कोल्हापूर मला किती आवडतं आणि मजबुरीने राहते बाबा मी पुण्यात खरंच. तर फायनली आता मम्मी आली होती माझी पुण्यामध्ये, एक दिवसासाठीच आली होती, पण मम्मीबरोबर रिटर्न जाताना आम्ही पण जायचा प्लॅन केला, कारण शिशूच्या पप्पांची ड्युटी पडली होती कोल्हापूरला. सो मग आम्ही एक वीकसाठी पुन्हा कोल्हापूरला निघतोय. तर सकाळी सगळं आवरलं, अचानकच आदल्या दिवशी रात्री रात्रीपर्यंत काहीही ठरलेलं नव्हतं आणि सकाळी अचानकच आठ वाजता आमचं जायचं ठरलं कोल्हापूरला. तर मम्मी, मी, निलेश आणि शिशा अशा आम्ही सगळेच आठ वाजता तयारीला लागलो. बॅगा भरल्या आणि बारा वाजता कात्रजच्या स्टॉपवर येऊन पोचलो. कात्रजच्या स्टॉपवर बारा वाजता आम्ही सव्वा बारा साडेबाराच्या दरम्यान बसमध्ये बसलो होतो. ते मला वाटते संध्याकाळी आम्ही साडेसहा पावणे सात वाजता कोल्हापूरच्या सी बी एस स्टँडला उतरलो. इतका इतका ट्रॅफिक आणि इतका रश वाहनांचा की फार फार वैताग येतो. दिवसाच तर ट्रॅफिकमध्ये कुणीही प्रवास करू नये, फार वैताग येतो. त्यात एक लहान मूल घेऊन प्रवास करायचा म्हणजे कुणाला मी सांगू पण शकत नाही की माझी अवस्था काय होते. तरी पण आम्ही एवढा प्रवास करून कोल्हापूरला आलो, कारण कोल्हापूरला येण्याची मजाच काही और असते, हे वेगळं सांगायला नको तुम्हाला. तर आलो आम्ही संध्याकाळी सात वाजता घरी पोचलो. भूक लागली होती जाम, तर मम्मी म्हणली मी जेवण बनवते. तर आम्हाला कळलं आल्या आल्या की बाबा प्रदर्शन लागलेलं आहे, कृषी प्रदर्शन. मग काय, गेला की कंटाळा आमचा, चहा प्यालो आणि आम्ही निघालो लगेच प्रदर्शन बघायला. शिशा, मी आणि निलेशचे पप्पा आणि कुणाल, शि शिशाचा मामा गेलो प्रदर्शन बघायला. तसं कृषी प्रदर्शन हे कृषीच्या अवजारांविषयी जास्त होतं, भरपूर काय काय तिथं कृषीची अवजारे वगैरे होती, अवजारे होती विकायला, प्लस कृषी संदर्भात भरपूर साहित्य वगैरे होतं. पण मला काय त्याच्यातलं घेणं देणं नसल्यामुळे मी काय एवढा त्याच्याकडे लक्ष न देता बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दिलं. बाकीचे आपले कृषीचे ऑफिस असतात जे तालुक्यां तालुका वाईज, त्यांनी पण हे भरपूर प्रकल्प केलेले होते बघा. कोणी शेतीतळं केलं होतं, कोणी हे म्हणजे अपघाती मृत्यू वगैरे, कृषी संदर्भात जे मृत्यू होतात, वीज पडून मृत्यू किंवा गवा म्हणजे कृ शेतामध्ये होणारे हल्ले याच्या संदर्भातले वगैरे हे असे विम्याचा कोणी प्रकल्प केला होता, कोणी शेतीतळ्याचा केला होता. असे भरपूर म्हणजे बघायला भरपूर होतं सोडा. आम्हाला झाला होतं लेट, नऊ साडेनऊ दहा वाजले असतील आम्हाला. त्या दरम्यानचे हे दृश्य आहेत बघा. मी त्यावेळेस मी हे घेतलं होतं शूटिंग. तर असं प्र प्रत्येकाने वेगवेगळे प्रकल्प केले होते, कोणी ठिबक सिंचनचं केलं होतं, काय काय बरंच केलं होतं प्रत्येक तालुक्यांनी.
मागं ते तुम्ही बघितला बघा, तिथं टेंट पण होते. टेंट पण फार महाग होते, चार पाच हजार रुपयाला एवढे महाग टेंट होते. कोण घेणार एवढं चार पाच हजारचे टेंट. पण तो बेंच होता बघा फोल्डेबल, ज्याचा बेंच पण होतो, डायनिंग टेबल पण होतो, असं बसायला फो फोर सीटर छान होतं ते. मला वाटलं ते ते असेल स्वस्त तर आपल्याला घेता येईल, पण ते पण फार महाग होतं. साधारण त्याची किंमत आठ हजार होती आणि साडेसहा का सात हजारला मिळणार होतं. पण नाही, ते बघूनच मला असं वाटलं की होतं मजबूत, त्यांनी उभं राहून वगैरे दाखवलं, पण नाही घेतलं आम्ही. म्हणजे आवडलं मला, एवढं नाही आवडलं, फिफ्टी पर्सेंट आवडलं, फिफ्टी पर्सेंट नाही. कारण फिफ्टी पर्सेंट त्याच्याविषयी आकर्षण होतं मला इथून मागे बघून बघून, आणि फिफ्टी पर्सेंट असं समोर प्रत्यक्षात बघितलं असं वाटलं की नाही बाबा हे काही घेण्यात अर्थ नाही आहे. तर त्याच्यानंतर हे बघा, हे पपई वगैरे भरपूर असे फळभाज्या वगैरे जे असे होते, मोठे लहान वेगवेगळ्या जातीचे वगैरे ठेवलेले होते तिथं. तर फार लेट झाला होता, तेवढ्यातूनच मी गडबडी गडबडीने शूटिंग केलेलं आहे आणि तुम्हाला पण दाखवत आहे. तर त्यानंतर हे बघा, शाहूवाडी कृषी अधिकारी शाहूवाडी दिसते तुम्हाला. काय काय केलेलं आहे बघा, सामूहिक सुविधा केंद्र, शेतमाल उत्पादन विक्री केंद्र, आता कृषी संदर्भातलं आहे, सेंद्रिय शेती प्रकल्प लिहिलेला आहे इथं, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही थेट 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 गेलो खाण्याच्या डिपार्टमेंटला, कारण त्याच्याशिवाय अपूर्ण आहे ना कृषी प्रदर्शन, फिरले <laughs> फिरले असं कसं होणार. पण काय खाण्याचे पदार्थ एकही चांगला नव्हता, सगळे बकवास काय बनवून देत होते काय माहिती. तिथं आम्ही घेतलं कोबी मंचुरियनची प्लेट. मला वाटलं बाळ थोडं हे खाईल, पण ते पण बकवास होतं. त्यानं काय बनवून दिलं तर काय माहिती, पन्नास रुपयाला प्लेट होती. सगळं नाही, सगळं म्हणतात ना ते वाहत्या पाण्यात हात धुवायचं काम करतात, तशातला प्रकार होता तिथं खरंच. पाळणे वगैरे भरपूर मस्त मस्त आले होते, पण काय उपयोग नाही. निलेश पण बसत नाही, मी पण बसत नाही, आम्ही दोघं पण भित्रे पाळण्यात बसायला, त्यामुळं आम्ही दोघं पण बसलो नाही. पण फायनली आम्हाला एक शेवटी लास्टला एक दिसलं आहे गाडी, ते नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं, बघा तुम्ही. त्याच्यात आम्ही बसलो होतो. पण त्याच्या आधी आम्हाला श्रीषासाठी एक भेटले हे छोट्या कार. तर श्रीषा नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये बसली. श्रीषाला आवडतं बसायला. तर बघा तिचं कसं चाललंय गाडी चालवायचं, बघा कसं भारी चाललंय. आणि बैल वगैरे पण होते ह्या साईडला, इकडच्या साईडला बैल, म्है म्हैशी वगैरे पण होते, वेगवेगळ्या जातीच्या, मोठ्या लहान वगैरे अशा भरपूर होते. तर जास्त काय मला शूटिंग घेता नाही आलं, भरपूर लेट झालं होतं. मला वाटते अकरा वाजले असतील त्यावेळेसची हे दृश्य आहेत. त्यामुळे गडबडीनं मी शेवटच्या टायमिंगला आणि फार कंटाळा पण आला होता. श्रीषा पण नंतर नंतर किरकिर करायला लागली होती. मग त्यावेळेस हे श्रीषाला थोडंसं गाडीमध्ये बसवलं आणि नंतर मग फायनली आम्ही ते रोलर कोस्टर नसतं का, रोलर कोस्टरसारख्या त्या रेल्वेमध्ये बसलो होतो गोल. पण बसताना असं काय वाटलं नाही की एवढी भीती वाटेल त्याच्यात. मुळात मी पाळण्यात बसायला फार घाबरते, मी लहानपणापासून कधीच बसलेलं नाही कुठल्याच पाळण्यात.
मला फार भीती वाटते. कधीतरी बसले असेल लहानपणी उरसात वगैरे, पण ते पण माहीत नव्हतं की कसं वाटते बसल्यावर म्हणून बसलेले. पण जेव्हा माहीत झालं ना कसं वाटते तेव्हापासून बसायचं बंद केलं. <laughs> बापरे, राम राम. माझ्यासारखं कोण कोण भीते असं पाळण्यात बसायला? कोण भीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण घाबरताय म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर मला हे दिसलं की बाबा हे रोलर कोस्टरसारखं काहीतरी आहे रेल्वेचं. चला हे तर गोलच फिरते म्हणलं आणि खालीच फिरते, ह्याच्यात बसूया म्हणून बसले मी एक्साइटमेंटमध्ये. निलेशला पण तयार केलं. पण तुम्हाला खरं सांगते, ह्याच्यात पण फार भीती वाटते बरं का. जी भित्रे आहेत ना त्यांनी बसूच नाही. माझ्या आणि निलेशच्या दोघांच्या पण मनात असंच येत होतं की हे आता पडलं तर काय होईल, आता पडलं तर काय होईल. एकतर शिशू होती मधी आणि ते गोल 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 फिरत होतं. बरं नुसतं गोल फिरत नव्हतं बरं का, ते असं वर खाली उंचवटे घेत फिरत होतं. मग आपण त्याच्यात बसलो ना त्याच्यात भीती वाटते खरोखर. बाहेरून बघायला नाही काय वाटत, पण बसल्यावर ना ते वेडेवाकडे अशी वळणं वगैरे घेते आणि वर खाली उंच उतारावरनं चढ उतार करते ना, तेव्हा ते खरंच भीती वाटते त्याची. म्हणजे भित्र्या लोकांना भीती वाटणारच सोडा, आम्ही भित्रे आहे त्यामुळं. बाकीचे बाकीचे ज्यांना माझ्या वाटते त्यांना आनंदच येणार त्या गोष्टीचा. मग तरी पण आम्ही घाबरत घाबरत <laughs> त्याचा आनंद घेतला दोघांनी पण, श्रीशूला पण बसवलं. आणि मग आमची ही रोलर कोस्टरची ट्रिप झाली छोटीशी. आणि मग उतरलो. मग काय दुस मग काय दुसरं काय खायला नव्हतं. त्यानंतर ह्या दोघांनी एक बिर्याणी घेतली, ती पण एकदम बकवास होती. पैशाच्या मानानं काहीच नव्हतं. काय फोडणीचा भात करून दिला त्या बाईनं काय माहिती, ते खाल्ला आणि मग आम्ही घरची वाट धरली. चला मित्रांनो, नवीन ब्लॉग बघत राहा तुम्ही. माझे ब्लॉग येत राहतील. मला वेळ भेटत नाही आहे थोडा बाळामुळे आणि घरच्या कामांमुळे, पण तरी पण मी प्रयत्न करते तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचा. चला बाय बाय, पुन्हा भेटू.